गोपीचंदजी.
लक्षवेधी क्रमांक दोन.
नाही नाही, दहा मिनिटं चाललेली आहे. सगळ्या सदस्यांना न्याय द्यायचा आहे.
अध्यक्ष महोदय,
नाही, अहो दहा मिनिटं ही चाललेली आहे, सगळ्या सदस्यांना द्यायचा आहे न्याय.
अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
गोपीचंदजी.
आईचं बाळाशी, गाईचं वासराशी आणि पणतीचं वातीशी ज्या पद्धतीनं भावनिकतेचं ममत्वाचं नातं असतं, तशा पद्धतीनं शेतीचं शेतकऱ्याशी हे असं भावनिकतेचं नातं आहे. जसं शेतकरी आईवरती प्रेम करतो तसंच काळ्या आईवरती प्रेम करतो आणि म्हणून या विषयावरती लक्षवेधी मांडण्याचा मी आज प्रयत्न करतोय. शेतीच्या ज्या तीन वर्गवारी आहेत, भोगवटदार वर्ग एक, भोगवटदार वर्ग दोन आणि इनाम वर्ग. भोगवटदार वर्गमध्ये काही अडचण नाही आहे. पंजोबाची जमीन आजोबाच्या नावावर, आजोबाची जमीन वडिलांच्या नावावर, वडिलाची जमीन मुलाच्या मुलाची परत नातवाच्या आणि परत पंतूच्या खापर पंतूच्या नातवावर व्हायला काहीच अडचण येत नाही. जमीन विक्री करणं, खरेदी करणं त्यामध्ये काही अडचण येत नाही. दुसरा जो वर्ग आहे भोगवटदार वर्ग दोन, जे शासनानं प्रदान केलेल्या जमिनी आहेत बक्षीस स्वरूपामध्ये. नाही, हे व्यवस्थितपणे मांडावं लागेल. हा फार मोठा विषय आहे, जवळपास दहा लाख शेतकऱ्यांचा विषय आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय मला थोडं एक विस्तृतपणे मांडू द्या.
नाही, निवेदन पण आहे, त्याच्यामुळे त्यांनाही कल्पना आहे ना.
शासनानं जी प्रदान केलेली जमीन आहे, मग त्यामध्ये महारवतन असेल, त्यामध्ये कुंभारकी असेल, ढोरकी असेल, त्यामध्ये सुतारकी असेल, देशमुख वतन असेल, पाटील वतन असेल, देशपांडे वतन असेल, कुलकर्णी वतन असेल. राज्य सरकारनं त्यांना तहसीलदार, प्रांत आणि कलेक्टर साहेबांना अधिकार दिलेले आहेत की त्याचा अहवाल घ्या आणि रेडी रेकनरच्या पन्नास टक्के रक्कम भरून त्यांना ती फ्री करून द्या. एक कोटीच्या वर गेलं ते माननीय मंत्री महोदयांच्याकडे येतं. मी जी लक्षवेधी आपल्याकडे मांडतोय ती इनाम वर्ग तीनची आहे, देवस्थानची आहे. जे पूर्वी जे राजे होते, छत्रपती शिवाजी महाराज असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, होळकर घराणे असेल किंवा अन्य महाराष्ट्रातली घराणी असतील, त्या त्या प्रांतात त्यांनी देवस्थानला जमीन इनाम दिल्या किंवा काही लोकांना देव पावला म्हणून नवसाला म्हणून त्यांनी देवस्थानकडे जमिनी वर्ग केलेल्या आहेत. आणि मग मुंबई सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम एकोणीसशे पन्नासचा जो कायदा आला आणि त्यांनी त्या जमिनी धर्मादायकडे नोंद करून घेतल्या, काही सुमोटो नोंद करून घेतल्या, शेतकऱ्यांना त्याच्याविषयी काही माहिती नाही. आणि दुसरा जो विषय आला की पश्चिम महाराष्ट्र देवस्थान आहे आणि त्या देवस्थानकडे काही जमिनी नोंद झाल्या. अध्यक्ष महोदय, हा विषय इतका मोठा आहे. कोकणामध्ये देवस्थानांची संख्या आहे दोन हजार अठ्ठेचाळीस, नाशिक विभागामध्ये देवस्थानची संख्या आहे एकोणीसशे पंचवीस, पुणे विभागामध्ये सर्वात जास्त देवस्थानांची संख्या आहे ती अकरा हजार पाचशे एकोणचाळीस आहे, अमरावती विभागामध्ये एकोणनव्वद आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सात हजार पाचशे ब्याण्णव आणि नागपूर विभागामध्ये देवस्थानांची नोंद नाही आहे.
ह्याची खातेदारांची जर संख्या मोजली तर एक लाख सव्वीस हजार चोवीस खातेदार आहेत आणि त्याचं गट नंबराची संख्या जर मोजली तर ती एक लाख चौदा हजार तीनशे पन्नास आहे. असा सगळा हिशोब केला तर ती जमीन आहे चार लाख वीस हजार चारशे बावीस एकर आणि ह्या चार लाख बावीस चार लाख वीस हजार चारशे बावीस एकरावरती हे देवस्थान असल्यामुळं काही ठिकाणी पोकळ नोंद आहे, काही ठिकाणी धर्मादायकडे पण नोंद नाही, परंतु ज्या जाचक अटी आहेत आणि त्यामध्ये त्या प्रत्येक शेतकऱ्यांना राज्य सरकारकडे येणं आणि त्याची परवानगी घेणं शक्य होत नाही. आणि पश्चिम महाराष्ट्र देवस्थान जे आहे त्या पश्चिम महाराष्ट्र देवस्थानकडे पंचवीस हजार एकर जमीन आहे आणि जवळपास तीन हजार पाचशे मंदिरं त्यांच्याकडे नोंद आहेत.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या ना. असं बाकी बघा, नाही तर चारच चारच लक्षवेधी होतील, बाकीच्या सदस्यांना न्याय मिळणार नाही.
तर बघा, हे जर व्यवस्थित मांडता आलं तर नसेल तर माझी लक्षवेधी नाही घेतली तर चालेल. मला काय नुसतं मांडून त्याच्यात अपेक्षित उत्तर नाही मिळालं तर लोकांशी काय त्याचा उपयोग होणार नाही.
नाही नाही, आपल्याला आपण निवेदन वाचलेलं आहे, त्या निवेदनाच्या पार्श्वभूमीवर त्याच्यावर आपण प्रश्न विचारा अशी आमची विनंती आहे आपल्याला, तर बाकीच्यांना आपल्याला न्याय देता येईल.
निवेदन म्हणजे हे व्यवस्थितपणे जर मांडली तरच मंत्री महोदय उत्तर देतील. हे बघा अध्यक्ष महोदय, एक दोन तीन उदाहरणं अशी आहेत.
घ्या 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 प्रश्न घ्या गोपीचंदजी,
जत तालुक्यामध्ये बसरगी नावाचं गाव आहे, त्याच्यावरूनच प्रश्न येणार आहे अध्यक्ष महोदय, दोन मिनिटं मला बोलू दे, एवढ्यात माझं बोलणं झालं असतं.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.
बसरगी तालुका जत इथं रामेश्वर देवस्थान आहे, ते कर्नाटक मधलं आहे. सांगली धर्मादायकडे त्याची नोंद नाही. तहसीलदारांनी सांगितलं की अख्खं तुमचं गाव देवस्थानमध्ये येतंय आणि त्यामध्ये मंत्री महोदय साहेब तीन हजार पाचशे बावन्न एकर जमिनीचं विक्री खरेदी बंद करून टाकले. त्याचं कुठं रेकॉर्ड नाही, काय नाही, आता त्यांनी थेटपणे सांगून टाकलं. दुसरा विषय, खानापूर तालुक्यातलं चिखलहोळ नावाचं गाव आहे, पंच्याहत्तर टक्के गावाची जी जमीन आहे त्याच्यावरती जवळपास एक हजार एकरावरती देवस्थान लागलेलं आहे, वामनराव देवस्थान म्हणून. मिरज तालुक्यामध्ये वजीर कुटुंब आहे, त्यांची पन्नास वर्षापासून लढाई आहे. सेशन कोर्ट, तालुका कोर्ट, हायकोर्ट त्यांनी निर्देश दिले की हे पोकळ नोंद आहे काढून टाका, परंतु तहसीलदार काढायला तयार नाहीत. माननीय मागचे मंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील साहेब त्यांनी निर्देश दिले, तहसीलदार ते मानायला तयार नाहीत. मग आता हे लोकांनी लढायचं कुठंपर्यंत? आटपाडी तालुक्यातलं पुजारवाडी नावाचं गाव आहे, एक हजार एकरावरती देवस्थानचं नोंद आहे. आणि म्हणून माझी माननीय मंत्री महोदयांच्याकडे विनंती आहे, हे जे चुकीच्या पद्धतीनं ज्या काही नोंदी झालेल्या आहेत तर याच्याबद्दल आपण हे देवस्थान इनाम वर्ग तीन हे खालसा करण्याच्या दृष्टिकोनातून आपण काही विचार करणार आहात का? हे जर तुम्ही खालसा केलं तर अनेक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतोय. हे खालसा करत असताना मंत्री महोदयांच्याकडे माझी विनंती आहे की जी राज्यातली देवस्थान आहेत, मोठी देवस्थान आहेत, त्यांना अडचण नाही, त्यांच्याकडे इन्कम सोर्स वेगवेगळे आहेत, परंतु त्यांच्या तिथल्या प्रथा परंपरा प्रचलित ज्या आहेत त्या परंपरा पुढेही टिकल्या पाहिजेत आणि म्हणून त्याच्यावरती त्या जमिनीवरती रेडी रेकनरच्या पाच टक्के घेऊन उपयोग होणार नाही. त्याचा व्यवस्थितपणे अभ्यास करून तुम्ही त्याची दर निश्चिती करून रेडी रेकनरच्या काही रक्कम ही देवस्थानकडे जमा करून घेणार आहात का? जी रक्कम फिक्स डिपॉझिट म्हणून देवस्थानकडे असेल आणि ती तुम्ही लॉक करणार का? म्हणजे ती परत कुणाला रक्कम काढता येणार नाही, म्हणजे त्यांची सगळी व्यवस्था पुढे होईल. आणि तिसरा जो विषय आहे, वतन जे आहे आपलं देवस्थानच्या ज्या वर्ग दोनच्या जमिनी आहेत शासनानं प्रदान केलेल्या, आपण विदर्भामध्ये पाच टक्के नजूल म्हणून पाच टक्के आपण रेडी रेकनरच्या जमा करून घेतो. आणि आपण मागे क्रांतिकारी निर्णय घेतला होता मराठवाड्यातल्या ज्या जमिनी आहेत त्याच्या संदर्भातला, ते खीत मतमासमध्ये पाच टक्के आपण रेडी रेकनरच्या भरून घेतो. परंतु पश्चिम महाराष्ट्रामध्ये इनाम वर्गच्या ह्या आपल्या भोगवटदार दोनच्या जमिनी आहेत शासनानं प्रदान केलेल्या, त्याच्यामध्ये आपण पन्नास टक्के रेडी रेकनरच्या भरून घेतोय. मंत्री महोदय साहेब, याच्याबद्दल आपण जो मराठवाड्यामध्ये आणि विदर्भात निर्णय घेतलाय तो पश्चिम महाराष्ट्रामध्ये घेणार का? हे तीनच माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत.
बस चल मंत्री महोदय.
माननीय अध्यक्ष महोदय, माननीय गोपीचंद पडळकरजींनी उपस्थित केलेली लक्षवेधी फार महत्त्वाची आहे. या लक्षवेधीचा संबंध हा जो काही संबंध येतो तो जवळपास एक लाख सव्वीस हजार परिवाराशी येतो आहे आणि चार लक्ष एकर जमिनीशी आहे. खरं तर दोन प्रकारच्या जमिनी आहे. एक सॉईल ग्रँट जी आहे ती राजे रजवाडाच्या काळापासून दोन प्रकारच्या जमिनी बक्षीस दिल्या होत्या, इनाम दिल्या होत्या. त्यातल्या मालकी हक्क देवस्थानाचाच राहील, त्याला कुठेही सेसारा वसूल करता येणार नाही, पण देवस्थानाची मालकी हक्की राहील, त्याचा सॉईल ग्रँट म्हणून निर्णय झाला. आणि रेव्हेन्यू ग्रँटमध्ये जे आपण शेतकऱ्यांना कसायला देतो पण ते देवस्थानाच्या अधीनस्थ राहील, पण सेसारा वसूल करून देवस्थानाची दिवाबत्ती, देवस्थानाचा संपूर्ण व्यवस्थापन चालवता येईल असं या ठिकाणी या रेव्हेन्यू ग्रँटमध्ये अध्यक्ष महोदय या ठिकाणी दोन भागामध्ये याची विभागणी झाली. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी गोपीचंद पडळकरची भावना ही आहे की या जमिनी शेतकऱ्यांना परत मिळाव्या, वर्ग एक व्हाव्या, त्याकरता मधल्या काळामध्ये उच्च न्यायालयामध्ये काही केसेस झाल्या. रीट याचिका सत्तावीस एकोणसाठ ऑब्लिक दोन हजार अकरामध्येही काही निर्देश उच्च न्यायालयाने दिले, शासनाने तीन चार परिपत्रक काढले, पण याचा एकंदरीत जोपर्यंत कायदा आपण आणत नाही सभागृहात आणि कायद्यामधून कायदा करून या शेतकऱ्यांना न्याय देत नाही तोपर्यंत या जमिनीचा विल्हेवाट होणार नाही, या जमिनी शेतकऱ्याच्या नावाने होणार नाही. आणि म्हणून याकरता शासनाने मागच्या काळामध्ये एक प्रधान सचिव महसूल यांच्या अध्यक्षतेखाली समिती तयार केली आहे आणि तेवीस तीन दोन हजार सोळाला ही समिती झाली आहे. या समितीचा आता एक तेवीस सातला बैठकही झाली दोन हजार चोवीसला. तर यामध्ये आता जे गोपीचंद पडळकरजींची भावना आहे आणि ही महाराष्ट्राची भावना आहे, ही सर्व शेतकऱ्याची भावना आहे, ही सार्वजनिक भावना तयार झाली आहे की विदर्भातलं वर्ग दोनचं वर्ग एक करण्याचा निर्णय झाला, मराठवाड्यामध्ये कॅबिनेटचा निर्णय झाला, पण कायदा यायचा आहे, कायदा सभागृहात यायचा आहे. कॅबिनेटमध्ये एक निर्णय घेतला आहे की तिथल्या जमिनीबद्दलच्या मदत मास खिदमत मास जमिनीबद्दल एक निर्णय झाला आहे, पण तो काही अजून इम्प्लिमेंट झाला नाही, तो सभागृहात यायचा आहे, त्याचा कायदा यायचा आहे. पण मी गोपीचंद एवढं सांगेल की जे काही आपल्या भावना आहे आणि शेतकऱ्याच्या भावना आपण मांडल्या आहेत, महत्त्वाची लक्षवेधी आणली आहे. मी आपल्याला आश्वस्त करतो की जी समिती प्रधान सचिवाची या ठिकाणी सर्व आतापर्यंत जी काही परिस्थिती आहे आणि आत्ता जे काही निर्णय घ्यावे लागणार आहे याकरता जी समिती प्रधान सचिवाची तयार झाली आहे त्यामध्ये अजून एक दोन लोकांना, तिथल्या स्थानिक लोकांना, म्हणजे काही पश्चिम महाराष्ट्रातले, काही मराठवाड्यातले जे देवस्थान संबंधी लोक आहे.